परळी नगर परिषदेच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे. आपण आहोत बुथाच्या बाहेर आहोत. आपल्यासोबत आहेत शरद पवार गटाच्या उमेदवार संध्या दीपक देशमुख या आपल्यासोबत आहेत. त्यांनी आताच मतदानाचा हक्क बजावलेला आहे. काय सांगत आहे तुम्ही, मतदानाचा आताच हक्क बजावला आहे, काय भावना आहे?
भावना तर लोकांची अशी आहे की शरद पवार चंद्रजी पक्षाच्या गटालाच तुतारी या चिन्हाला बटन दाबून विजय करण्याचा लोकांची भावना आहे.
मतदारांना काय आव्हान करा?
मतदारांना एवढाच आव्हान करणार आहे की तुम्ही तुमचा मतदानाचा हक्क बजवा, इतर कोणालाही मतदान करू देऊ नका. स्वतःहून तुम्ही मतदार आहात, तुम्ही स्वतःच हक्क दाखवा आणि विजय करून द्या.
नगर परिषद सदस्याचे नगरसेवकाचे उमेदवार आहेत दीपक नाना देशमुख. काय सांगा नाना, तुम्ही मतदानाचा आताच हक्क बजावलेला आहे?
अवघा आज लोकशाहीचा आनंद उत्सव आहे आणि आज आमच्या परळीमध्ये तुम्ही पाहत आहात, गेली दोन वेळेस लोकसभा आणि विधानसभेला जे मतदान होऊ दिलं नाही, फक्त बोटाला शाई लावून लोकाला मतदान करू दिलं नाही, फक्त हाकलण्यात आलं. त्याच्या विरोधात आज आम्ही इथली दहशत मोडीत काढण्यासाठी आम्ही प्रशासनाला आणि निवडणूक आयोगाला तक्रार केली आणि त्या पद्धतीनं आता तरी चांगलं छान वाटत आहे. प्रत्येक बूथवर बंदूकधारी पोलीस, सगळे यंत्रणा सज्ज, मध्ये कोणाला मोबाईल अलाउड नाही आहे. अतिशय उत्तम प्रशासनाचं काम आता तर सध्या दिसतंय आणि परळीच्या भयमुक्त होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. हे आमच्या कामाचं पहिलं यश आहे आणि सगळ्याला मतदान करावं तुतारीलाच, हे मी अपील करतो.
हे होते उमेदवार. यांनी सांगितले आहे की सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा अशी मागणी यांनी केलेली आहे. Daksh Wartaसाठी विकास वाघमारे, परळी, बीड.